सर, अनेकदा अ, समजा बहीण भावांचा सामंजस्यानं झालेलं असतं, मग बहीण वारलेली आहे पण बहिणीची मुलं जिवंत आहेत, मग ती मुलं दावा करतात का?
बहीण वारल्यावरच करतात असं नाही.
हं.
बऱ्याच वेळा मी बघितलं आहे, माझ्या माझा एवढा शेतकऱ्यांशी संपर्क आहे,
हं.
बहीण एवढी शांत असते, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणते.
हं.
तिची भूमिका एकदम निरागस अशी अस दाखवल्यासारखी असते. पण तिची मुलं तिला दम देत असतात, तू फक्त गपचूप बस, आम्ही ते मामाकडनं कसे पैसे काढायचे ते आम्ही बघतो. आणि ती बहीण अशी म्हणते, माझा नवरा आणि मुलं ऐकत नाही, नाही तर माझं काही म्हणणं नाही.
बरं.
पण ती सही काय करायची वेळ आली की ती सही करत नाही.
ओके. अच्छा.
सो हे फार गमतीशीर आहे. भार भारतीय समाजामध्ये तो प्रत्यक्ष कागदावर सही पर करेपर्यंत तो जे जे काही गोष्टी सांगतो त्या सगळ्या प्रत्यक्षात करीलच याची काही गॅरंटी देता येत नाही.
अच्छा. हां. गॅरंटी नाही. पण सर, मग बहीण वारल्यानंतर अ, मामाकडे भाचे हक्क मागू शकतात का?
जर बहिणीने हक्क सोड केलेलं नसेल तर मागू शकतात.
हं. मागू शकतात.
हां, पण तिने रजिस्टर हक्क सोड पत्र केलं तर मग मुलांना काही अधिकार राहत नाही.
राहत नाही. ओके. अ,
मग ते फक्त म्हणतात आमच्या आईला काही कळत नव्हतं आणि तिला व्यवहार ज्ञान नव्हतं आणि ती मूर्ख ठरली आणि ती उगीचच दिवसभर कीर्तन आणि प्रवचनाच्या नादी लागली आणि कोट्यावधी रुपयाचं आमचं नुकसान झालं.
बरं. अच्छा.
सो म्हातारपणी बिचारीला त्रास देण्याचं काम हे मुलं करतायत आता, असं आहे.
असे फक्त करतात. ओके. सर, अनेक घरांमध्ये अ, विधवा महिला असतात. हा, म्हणजे अ, दो दोन भाऊ असतात, एखाद्या भावाचं निधन झालेलं असतं. त्या विधवांच्या हक्कांचं संरक्षण या भूसंपादन कायद्यामध्ये होतं का?
भावाची नावं असतील तर विधवांच्या हक्काचं संरक्षण कागदावर आणि ऑफिशियली शंभर टक्के होतं.
हं. बरं.
प्रश्न कुठे येतो, समजा भावांचं वाटप झालं आहे, बरोबर, आणि त्या भावाने दुसऱ्या भावाने जमीन विकून टाकली.
हं. हं.
आता मात्र विकल्यानंतर एक पैसे काही जास्त दिवस टिकत नाही, दोन चार वर्षात त्या माना मुलाचं निधन झालं त्या माणसाचं, तर तिच्या विधवाला पुन्हा पैसे मिळ मिळू शकेल हक्क मिळणार नाही, कारण तिचं वाटप ऑलरेडी झालं होतं, तिच्या वाटीची जमीन मिळाली होती, तिच्या नवऱ्याने ती विकून टाकली, काही व्यसनामुळे असेल कशामुळे असेल, पण तिने एकदा हक्क मिळाल्यानंतर घालवला असेल तर त्याच्यासाठी पुन्हा दया म्हणून पैसे मिळत नाही, मिळत नाही.
हं. हं. अच्छा. दया म्हणून मिळत नाहीत. ओके. कायदा तर कायद्यात असं त्याला का अशी काही तरतूद नाही आहे.
कायद्यात अशी काही तरतूद नाही.
सर, अनेकदा असं होतं की विहीर असते एखाद्या शेतामध्ये, मग ती विहीर वाटपामध्ये दुसऱ्या भावाकडे गेली, या भावाच्या काय कागदोपत्री ती विहीर दिसत नाहीत, पण ती सामायिक असते, वापर पाण्याचा दोन्ही भाऊ करतात, ते त्या विहिरीचे पैसे कोणाला मिळणार मग?
बेसिकली जेव्हा आपल्याकडे हिंदू कुटुंबांमध्ये वाटप होतं तेव्हा विहीर सामायिक ठेवतात.
हं. हो.
सामायिक ठेवताना काय असतं, पाणी घेण्याचा हक्क राहील, पण विहीर एका हिश्श्याला येते, म्हणजे अच्या हिश्श्याला विहीर येते पण बला पाणी घ्यायचा हक्क आहे.
हो. बरं. बरोबर.
आता पाणी घ्यायचा हक्क म्हणजे विहिरीत हक्क होत नाही.
बरं.
त्यामुळं काय होतं, विहिरीचे पैसे एकालाच मिळतात, दुसऱ्याला मिळत नाही.
अच्छा.
आणि असं होत नाही की वाटणी तुला असली आणि जमी विहीर त्याच्यात असली तरी त्या विहिरीतला निम्मा हिस्सा माझा आहे असं नाही होऊ शकत.
बरं. बरं.
जमिनीची व्याख्याच मुळात जमीन आणि जमिनीला कायमच्या चिकटलेल्या वस्तू अशी आहे. त्यामुळं मी वाटणी दोन एकर तुला दिली आणि त्यातली झाडं माझ्या नावाने पन्नास टक्के आहेत असं होऊ शकत नाही. तर झाडं पण गेली, विहीर पण गेली, त्या विहिरीच्या खाली लपून ठेवलेलं धन पण गेलं, जे काय आहे ते गेलं, असा त्याचा अर्थ.
ओके. ते सगळं केलेलं आहे. नाही, त्याच्यामध्ये परत आशा धरू नका किंवा लो लोभ धरू नका त्याच्यामध्ये.
येस येस.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार विधान आहे, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.